संदीप जाधव आहे मी आता चौथी शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त मस्तक होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त मस्तक होत नाही अशा गोष्टी शिक्षणच करू शकते अशा ती शिक्षणाच करू शकते क्रांतीची माते शिक्षणानेच पेटी शकते मित्रांनो हे ओळखले ते माझा क्रांतीज्योती सूर्याने म्हणूनस तर माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला ज्यांनी श्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्यामुळेच माझी आई माझी ताई आत्या मावशी या शाळेत गेल्या शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले

श्री शिक्षणानेच केला आहे जागत श्री शिक्षणानेच केला आहे जागत कुटुंब राही सुरक्षित धरून असलेल्या शिक्षणाची आहे ती सुना भविष्याची खुली कराप्रमाणे शिक्षणाची

सावध तुझं अस्तित्व तितक्या जितक्याने जोडत जाणार सहा तुझं अस्तित्व कारण तुला निश्चित करायचं आहे जपत तुझ अस्तित्व कारण तुला ¡Gracias!